औसा तालुक्यातील दाऊदपूर या गावात आज सिंचन विहिरी, गोठे, शोषखड्डे, फळबाग असेल, घरकुल असतील, अशा विविध योजना राबवलेत. आत्ता मी त्याच गावातील एक विहीर आहे, त्या विहिरी जवळ आहे. तर ह्या विहिरीचं 2021, 16/3/2021ला ही विहीर पूर्ण झाली आणि मग त्याची माहिती त्याच गावचे रोजगार सेवक सांगतील.
राम राम. माझे नाव कुंभार राजेश्वर शिवदर्शन. मी दाऊदपूर रोजगार सेवक आहे. आमच्या गावामध्ये नरेगामध्ये बरीच कामे झालेली आहेत. हे त्याचं उदाहरण एक ही विहीर सौदागर व्यंकट कुंभार यांची विहीर आहे. टोटल सौदागर व्यंकट कुंभार यांची विहीर आहे. ही एवढी विहीर ह्या बजेटमध्ये होत नव्हती. त्यांनी जवळचे काय पैसे घालून ही विहिरीचं काम पूर्ण केलेलं आहे. आमच्या गावामध्ये बरीच कामे नरेगातून झालेली आहेत. विहीर 180 झालेली आहेत, शेततळे 5 झालेले आहेत, फळबाग लागवड 4 झालेले आहेत, शोषखड्डे 300 झालेले आहेत, रस्ते 15 झालेले आहेत, गोठे 50 झाले आहेत, घरकुल 50 झालेले आहेत. पण शौचालयाचे पूर्ण काम झालेले आहे टोटल गावामध्ये. नरेगामध्ये काम करताना बरेच अडचणी अडचणी आल्या. मजुराचं पेमेंट कमी कमी असल्यामुळे मजूर कामावर येत नव्हते. परत कमी पगार असल्यामुळे मजूर काम करायला नका म्हणायचे. त्यांना नीट समजावून सांगून मी जी योजना चांगली आहे असे सांगून कामावर त्यांना घेण्याचा प्रयत्न केलो.
हे सर्व काम होत असताना खूप मोठं काम केलं तुम्ही जोखमीनं, परंतु हे काम करत असताना तुम्हाला मस्टर काढणे असेल, बरोबर आहे, ह्यासाठी काय अडचणी येत होते का? आणि मग ह्या अडचणी आल्या तर वेगवेगळ्या विभागातील लोकांनी तुम्हाला कशा पद्धतीचं सहकार्य केलं?
थोडक्यात माहिती सांगा, म्हणजे मी सांगतो. मस्टर काढण्यासाठी बऱ्याच अडचणी येत होत्या. म्हणजे पेमेंट मजुराला कमी प्रमाणात होतं, 248 पेमेंट होतं व बऱ्याच कामासाठी मजूर नग म्हणायचे. मस्टर काढण्यासाठी शेतामध्ये जाण्यास मजुरासाठी बऱ्याच अधिकाऱ्यांनी मदत केली. APO, engineer या लोकांनी, ग्रामसेवक, सरपंच या लोकांनी मला बरीच मदत केली. रस्ते पाहण्यासाठी तहसीलदार साहेब येऊन गेले, पुन्हा रस्ते पाहण्यासाठी कलेक्टर साहेब येऊन गेले. या सर्व अडचणी, बऱ्याच अडचणी येत होत्या, पण सरपंच, ग्रामसेवक यांनी चांगले मला मदत केली.
हे गाव औसा तालुक्यातील आहे. 180 विहिरी त्यांनी तयार केल्या आणि जसं शेततळ्याचं गाव म्हणतो तसं दाऊदपूर हे औसा तालुक्यातील विहिरीचं गाव असं आहे. आणि त्याचंच उदाहरण की आता आपण पाहतोय ती मोठी विहीर आहे, त्यासाठीचं बाकीची रक्कम त्यांनी भरली आणि अशा 180 विहिरी ह्या गावात झाल्या. धनाजी धोतरकर.